ज्यांच्या अध्यक्षतेखाली आजचं पहिलं पुष्प आपण या ठिकाणी गुंफणार आहे, ते या राज्याचे मदत आणि पुनर्वसन मंत्री.
त्यामध्ये अधिकची भर घातली असं म्हणलं तर काही वावगं होणार नाही. खर तर उन्हाळ्याच्या दिवसामध्ये संध्याकाळी दिवसभर गरम होतं, संध्याकाळी छानसं वारं सुटतं आणि जो दिवस आपला अख्खा कासावीस उकाड्यानं होतो आणि संध्याकाळी ज्या वाऱ्याचा झळका यायला लागतात आणि अशा वातावरणामध्ये जर व्याख्यानमालेचं नियोजन झालं आणि कोकरे सरांसारखे चांगले वक्ते जर व्याख्यानमालेला बोलवले तर निश्चितपणानं या लोणंदची एक वेगळी ओळख या निमित्तानं होईल. व्याख्यानमाला आयोजित करत असताना वेगवेगळे विषय, मला वाटतं आजचा सरांचा विषय माती, नाती आणि संस्कृती असे वेगवेगळे विषय देऊन ज्या वेळेला अभ्यासू वक्ता बोलत असतो त्यावेळेला समाजावर, समाज मनावर त्या त्या विचारांचे संस्कार होत असतात. आणि खऱ्या अर्थानं आज देशाला आणि विशेषतः आजच्या तरुण पिढीला या विचारांची, या संस्कारांची आणि या संस्कृतीची खऱ्या अर्थानं गरज आहे. आपण पूर्वी बघा, शिक्षण काही ठराविक समाजाचं होतं, काही शहरांचं होतं, मक्तेदारी. पुन्हा म्हणलं की शिक्षणाचं माहेरघर समजलं जायचं. लोणंद यांनी सुरू केलेल्या खेमातीर व्याख्यानमालेचं आज पहिलं वर्ष आणि पहिलं पुष्प. या कार्यक्रमाच्या निमित्तानं आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख वक्ते ग्रामीण कथाकार प्राध्यापक रवींद्रजी कोकरे सर, त्याचबरोबर या नगरीच्या नगराध्यक्षा सन्मान्य गालिंदेताई, नगरीचे उपनगराध्यक्ष सन्मान्य गणीभाई, आजच्या कार्यक्रमाचे दुसरे प्रमुख पाहुणे सन्माननीय मिठूभाईजी पटेल, मंचकावर उपस्थित सर्व सन्मान्य मान्यवर, ची एक आता नवीन ओळख ही खऱ्या अर्थानं आजपासून सुरू झाली असं म्हणलं तर काही वावगं होणार नाही. मी मगाशी डॉक्टर निंबाळकरांना गाडीमध्ये सांगितलं, वाईमध्ये जवळपास 92 वर्ष होऊन गेली वसंत व्याख्यान मला वाईमध्ये मे महिन्यामध्ये जवळपास 21 दिवस रोज कुणाचं ना कुणाचं तरी चांगल्या व्यक्तीचं व्याख्यान वेगवेगळ्या विषयावर आयोजित होतं. आपल्याला महागणपतीचं मंदिर विशेषतः लोणंदमध्ये पुणे जिल्हा असेल, फलटण तालुक्यातले लोक असतील, कोरेगाव उत्तरचे लोक असतील आणि खंडाळा तालुका, या सगळ्या परिसरातले लोक या बाजारपेठेमध्ये येत असतात. आणि लोणंदची एक आगळी वेगळी ओळख ही त्या ठिकाणी सर्वदूर आहे. मुळामध्ये लोणंद एक सुसंस्कृत गाव म्हणून आज सांगतोय, शहराला बाजारपेठ चांगली आहे, शहरातली लोक सुसंस्कृत आहेत, शहरामधल्या मुलांना खेळाची आवड आहे, कोण क्रिकेट खेळतं, अन्य खेळ खेळतं, परंतु जी सांस्कृतिक ओळख जी आपल्या लोणंदला